जालना येथे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या पहिल्याच बैठकीमध्ये शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं गोंधळ घालण्यात आला. जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पहिल्यांदाच जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान शेतकरी संघटनेचे आप्पासाहेब कदम या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. मला पालकमंत्री यांना भेटू द्या, अन्यथा मी फाशी घेणार, माझी जमीन गेली आहे, मला पालकमंत्री यांना भेटायचं आहे, परंतु पोलिसांनी रोखल्यामुळे शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आक्रमक होताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय.
मला फाशी घ्यायला आलेलो मी. तुम्हाला अधिकार नाही मला माझं स्वातंत्र्य हिसकावून घ्यायचं. मला फाशी घ्यायची, मला फाशी घ्यायची. मी या 2.5 वर्ष झालेले येतोय, माझी जमीन गेलेली आहे. जमीन गेली ती कोणाची गेली? माझे पगार मागायलो का मी? मी फक्त मागायलो माझी जमीन कोणाच्या हातून गेलेली. कलेक्टर साहेबाला भेटलो, मंत्र्याला भेटलो, आतापर्यंत शांत नाही. मला फाशी घ्यायला आलेलो मी. तुम्हाला अधिकार नाही मला माझं स्वातंत्र्य हिसकावून घ्यायचं. मला फाशी घ्यायची, मला फाशी घ्यायची. मी या 2.5 वर्ष झालेले येतोय, माझी जमीन गेलेली आहे. जमीन गेली ती कोणाची गेली? माझे पगार मागायलो का मी? मी फक्त मागायलो माझी जमीन कोणाच्या हातून गेलेली. कलेक्टर साहेबाला भेटलो, मंत्र्याला भेटलो. मला फाशी घ्यायला आलेलो मी. तुम्हाला अधिकार नाही मला माझं स्वातंत्र्य हिसकावून घ्यायचं. मला फाशी घ्यायची, मला फाशी घ्यायची. मी या 2.5 वर्ष झालेले येतोय, माझी जमीन गेलेली आहे. जमीन गेली ती कोणाची गेली? माझे पगार मागायलो का मी? मी फक्त मागायलो माझी जमीन कोणाच्या हातून गेलेली. कलेक्टर साहेबाला भेटलो, मंत्र्याला भेटलो.
किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.